नमस्कार, आज आपण गावरान पद्धतीचा खेकडा अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा ते बघणार आहोत. सुरुवातीला आपण खेकडे साफ करून घ्यायचे, स्वच्छ ती घाण काढून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने. पावसाळा सुरू झाला की बाजारामध्ये खेकडे मिळायला सुरुवात होते. खेकड्याचा रस्सा हा चविष्ट आहे तितकाच तो पौष्टिकही आहे. तर आपण सुरुवात करूया. खेकड्याचा असा झणझणीत रस्सा कसा करायचा ते बघूया. आता हे खेकडे साफ करून झालेले आहेत, स्वच्छ गरम पाण्याने धुवून घेतलेले आहेत. ही मोठी नांगी आहे ना, ही मोठी नांगी आहे बघ ही. आणि ही अशीच खायची, ही पाण्यामध्ये टाकायची नसते रश्श्यामध्ये. बारक्या नांग्या आहेत, ही बारकी नांगी, त्याचा रस्सा बनवायचा असतो. त्यातली जी पिवळी अंडी असतात ते आम्ही वापरत नाही आहे, तुम्हाला वापरायचे असले तर तुम्ही वापरू शकता. मसाला काय काय लागतो ते बघूया. हे 2 कांदे घेतलेले आहेत ते मी भाजून घेत आहे. खेकड्यासाठी लागणारा आपण मसाला बघूया. हे कांदा भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर, खोबरं बारीक करून घेतले भाजून, आणि आलं आणि लसूण. तर हे सगळं आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता ही छोटी नांगी आहे ती आपण बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. ही मोठी नांगी आहे, तुम्ही हे विस्तवावर भाजूनसुद्धा खाऊ शकता. आता हे सगळं आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता ही छोटी नांगी आहे त्याचा आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि त्याचा आपण स्टॉक बनवणार आहोत रश्श्यासाठी. हे बिन पाणी पाणी न घालता असं वाटून घ्यायचं पहिलं. तुमच्याकडे जर खलबत्ता, पाटा, वरवंटा असेल तर त्याच्यावर पण तुम्ही वाटू शकता. तर हा आपला मसाला तयार आहे. आणि नंतर आता आपण हे गाळून घेणार आहोत. तुम्ही कपड्याने किंवा मोठी गाळणी असेल त्यांनी हे गाळून घ्यायचं. आणि हा बघा, हा चोथा आहे तो टाकून द्यायचा, हा आपल्याला वापरायचा नाही आहे. आता हा आपला पाण्याचा स्टॉक तयार झालेला आहे खेकड्याचा, त्याचा आपण रस्सा बनवणार आहोत. हा थोडा वेळ बाजूला ठेवायचं, म्हणजे जे जाड कण असतील ते तसेच खाली राहतात. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेले, त्याच्यामध्ये आपण मसाला वाटलेला घालूया. थोडीशी हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, तिखट आपल्या आवडीप्रमाणे करायचं. मसाला जास्त वापरायचा नाही ना तर मग त्या रश्श्याची चव येणार नाही. आणि त्याच्यामध्ये नंतर आपण जे पाणी काढलेलं आहे खेकड्याच्या नांगीचं ते आपण घालणार आहोत. हे तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचा आणि हा सगळा मिक्स करायचा. एवढं पातळ ठेवायचं, जास्त घट्ट ठेवायचं नाही. हा घट्ट रस्सा नसतो, हा पातळ छान लागतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे ढवळत राहायचं. उकळी येऊन द्यायची नाही लगेच त्याला रश्श्याला. नंतर उकळी यायला सुरुवात झाली की नंतर आपण जे पीस आहेत खेकड्याचे ते सोडायचे. ते सोडून झाल्यानंतर आपण पुन्हा ढवळत राहायचं, उकळी अजिबात येऊन द्यायची नाही. खेकडा शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे खेकड्याचा रस्सा खूप पौष्टिक असतो. सीझनमध्ये एकदा तरी हा रस्सा तुम्ही करून खायला पाहिजे. हा शरीराला खूप पौष्टिक आहे. 10 मिनटं तरी आपण याला ढवळत राहायचं, मग तो 10 मिनटानंतर शिजून तयार होतो. तर आपला हा खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी ती कमेंट बॉक्समध्ये सांगा.